गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी ज्योती आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आता वाजलेत सकाळचे सहा आणि सकाळचे सहा वाजलेत आणि आजचं वातावरण मी तुम्हाला दाखवत आहे कसं आहे ते. आमच्याकडे पाऊस म्हणून अजिबात पडत नाही आठ दिवसापासून. आणि आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमा आहे म्हटल्यावर ते सर्व माझ्या मैत्रिणींचा आज उपवास आहे. तर माझ्या सर्व मैत्रिणींना माझ्याकडनं खूप खूप वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. तर आता बघा सकाळचं वातावरण खूप छान असतं म्हटल्यावरती मी पाच मिनटं तरी थोडा वेळ बाहेर बसते आणि वा चिमण्यांचा आणि कावळ्यांचा आवाज ऐकायला मला खूप छान वाटतं, म्हणून थोडा वेळ बाहेर येते मी. तर चला पटापट आता आवरून आणि आवरून मला जायचं आहे वडाची पूजा करायला. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, न स्किप करता पूर्ण बघा. नमस्कार सर्वांना, मी ज्योती माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आज आहे वट सावित्री पौर्णिमा आणि सर्व माझ्या मैत्रिणींनी खूप छान छान मेकअप करून पूजा करण्याकरता गेल्या असतील वडाच्या. तर सर्वांना माझ्याकडून शुभ खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा माझा व्हिडिओ कसा होतो वटपौर्णिमेचा तो नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, न स्किप करता, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये कळेल का मी वटपौर्णिमेची पूजा वगैरे कशी केली. खूप साध्या पद्धतीने मी पूजा केलेली आहे. मी मला मी तुम्हाला माझी ताट पण दाखवते पूजेसाठी काय काय घेतलंय सामान मी ते. तर चला मग जाऊया वटाची वडाची पूजा करायला. इथं मी घेतलं आहे एक तांब्या जल, म्हणजे की पाणी घेतलं एक तांब्या भरून. आणि हे आहे माझं ताट, पूजाची सामग्री. मी खूप साध्या पद्धतीने पूजा करते. आणि हे बघा माझं एक म्हणजे थोडंसं दूध घेतलेलं आहे, वडासाठी लागतं बघा आपल्याला घालायला. आणि याच्यामध्ये तेल घेतलं, एक साईडला दिव्यामध्ये घेतलं, टाकलं तर सांडून जाईल म्हणून एक साईडला घेतलं तेल. नैवेद्याकरता मी साखर घेतली कारण स्वयंपाक माझा पूर्ण झाला नाही अजून म्हणून. हळद कुंकू घेतलेला आहे, अक्षदा वगैरे याच्या खाली दिव्याच्या खाली अक्षदा आहे, हळद कुंकू आहे. आणि पाच फळं घेतलेली आहेत. आमच्याकडे पाच फळंच घेतली जातात, कुठं कुठं पाच आंबे पण घेतले जातात. तर मी तुम्हाला पूजा कशी करायची ते दाखवत नाही, जो तो आपापल्या पद्धतीने करतो. तर मी कशी करते ते दाखवलं. ही माहिती आपल्याला ओटी भरण्याचं सामान असतं जे आपल्याला भेटलं बाजारामध्ये. लाल पीस बी भेटलेलं आहे, आरसा आहे आणि सुपारी वगैरे आहे इथं. आणि ही माळ आहे कापसाची, आपल्याला लागते. धागा आहे, फुलं आहेत दोन तीन फुलाचे खूप टोटा आहे, अगरबत्ती आहे. तर आता जातोय आम्ही वटसावित्रीची ओटी भरायला आणि पूजेला. तर चला मग जाऊया सर्वांनी, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. आणि ही आहे इशू इथं रेडी होऊन उभी आहे माझ्यासोबत येण्याकरिता. आणि शौर्य पण येणार आहे, तर शौर्य बाहेर गेले आता सध्या. तर चला मग निघू अगोदर आणि मग नंतर बाकीचा व्हिडिओ शूट करणार आहे. तर न स्किप करता पूर्ण आजचा व्हिडिओ बघा वटसावित्रीचा. सर्वांना म्हणजे आवडला तर व्हिडिओ तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग कंटिन्यू करू व्हिडिओ. तर आता आलो आहेत आम्ही पूजाला. आणि पूजा करताना बघा सगळ्यात अगोदर मी अक्षदा खाली ठेवले, त्याच्यावरती सुपारी ठेवले आणि गणपती मांडून गणपतीच्या अगोदर पूजा केली. आणि इथं व्हिडिओ करायला होती एक शेजारची मुलगी, तिला व्हिडिओ करायला जमत नव्हतं, तर तिला मी सांगत होते का आडव्या कॅमेऱ्याने व्हिडिओ कर, तर तिने तशीच मग व्हिडिओ केला. तर खूप छान व्हिडिओ तिने केलेले आहेत.
आणि खूप छान म्हणजे पूजा पण माझी झाली, गर्दी नव्हती अजिबात, कारण मी लवकर गेले होते पूजा करायला म्हटल्यावर ते मग गर्दी तेवढी नव्हती. आणि वड आमच्या घराच्या जवळच होता, जास्त लांब नव्हता. म्हणजे अगोदर जेव्हा राहायचो ना आम्ही तिकडे तेव्हा मला वडाचं झाड खूप असं लांब पडायचं, म्हणजे खूप लांबून मला यावं लागायचं. मला वाटलं आता पण तिथं जावं लागतं की काय, तर तसं नाही, मी जवळच मला वड भेटून गेला आणि तिथं मी पूजायला गेले. तर अगोदर मी तांब्यामध्ये थोडंसं पाणी सुपारी म्हणजे मांडल्यानंतर गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर मी वडाला थोडंसं स्नान पाण्याने केलं आणि मग नंतर दुधाने आणि मग परत पाण्याने आणि वडाची पूजन करायला सुरुवात केली हळदी कुंकू लावून. तर कसं आहे, खूप सामग्री खूप थोडीशीच होती माझ्याकडे, आमच्याकडे जशा पद्धतीने करतात त्याच पद्धतीने मी पण केली. तर तुम्ही तुमच्याकडे प्रत्येकाकडे वेगळी वेगळी पद्धत असते वड पूजायची पण, वट सावित्री पौर्णिमेची म्हणजे पूजेची विधी वेगळी वेगळी असते सगळीकडे, सामग्री पण. तर माझ्याकडे ज्या पद्धतीने होती त्या पद्धतीनेच मी केली. आणि मी स्वयंपाक वगैरे नव्हता केला म्हटल्यावर ते मी नैवेद्य दाखवण्यासाठी फक्त साखर घेऊन गेले होते. तर कसं आहे, आता एवढ्या लवकर म्हटलं तर गडबड असते सगळी, तर नैवेद्य दाखवायला पटकन स्वयंपाक होत नाही. तर माझ्या अगोदर दोन तीन जणी गेल्या होत्या पूजा करून, त्यांचं होतं तिथं पूजेचं वगैरे सामग्री म्हणजे ठेवलेली दिस-, दिसत असेल तुम्हाला पण नैवेद्य वगैरे त्यांचा. आणि मग आम्ही आलो तर शौर्य आणि शेजारची आरू आहे ती होती आणि इशिता होती, तिची बहिणीने व्हिडिओ केलेला आहे. तर इथं झाडं पण आणि खूप अशी वडाजवळनं म्हणजे जास्त जागा नव्हती फेऱ्या मारायला. आता कसं वडाला जेव्हा आपण धागा गुंडाळतो ना तेव्हा फेऱ्या घालायला लागतात ना, तर ह्या बाजूने बघा कशी छोटीशी अशी हे होती अशी बोर्ड, म्हणजे दोन्ही झाड होतं बाजूला पण छोटं त्याचं वडाचंच, आणि ह्या बाजूला मोठं वड होता. तर जिथं सर्वांनी पूजा केली तिथंच मी पण केली. आणि त्याच्या आतमधून असं शिरून, अ, फेऱ्या मारायला लागत होत्या. मला खूप कसरत करावी लागली आज, म्हणजे ह्या वर्षी, अ, वडाची पूजा करताना खूप कसरत करावी लागली. आणि ह्या वर्षीच खरंच मला महत्त्व कळलंय का आपण पूजा करताना पण किती हे करावं लागतं कधी कधी, कुठं व्यवस्थित. आता अगोदरचं जिथं जायचं आम्ही झाडं व्यवस्थित होतं तिथं एकदम काहीच असं अडथळे नव्हती येत. आणि इथं आहे ना असं वरती चढून पाठीमागनं असे झाडं लावलेले होते छोटे छोटे, त्याच्यावरती पण पाय पडायला नको. आणि साईडला एक बीड होतं बघा तिथं एकदम छोटं, तिथनं मला अशी भीती वाटत होती ना पुजताना का पूजा करताना एखादा साप बीप नाही ना बाहेर पडणार अशी. तर इथं बघा फेऱ्या करताना मी तुम्हाला दिसते किती कसरत करावी लागत होती मला. आणि मग आल्या भरपूर अशा लेडीज भरपूर आल्या होत्या पूजा करायला. तर त्यांना पण म्हणजे मी माझा धागा म्हणजे मी दोरा गुंडाळतानाच त्या पूजा करायला आल्या. त्यांना म्हटलं थांबा मला थोडं माझी पूर्ण पूजा करून घेऊ द्या, सात फेऱ्या झाल्यानंतर मग तुम्ही करा. पण त्या म्हटल्या का नाही आम्हाला पण उशीर होतो. म्हटलं ठीक आहे मग करते आता. मग अशी मी कसरत केली आणि इथं माझी पूर्ण पूजा झालेली. आणि मग घरी आलो आम्ही. घरी आल्यावर तर थोडेसे फोटो वगैरे काढले मी स्टेटस वगैरे ठेवायला. असं तर होणार नाही का आपण मेकअप केला थोडाफार. मी जास्त मेकअप करत नाही, मला नाही आवडत जास्त.
आणि जास्त हार वगैरे घालायला ते मला नाही आवडत. तर मी थोडासाच केला होता, पण दोन तीन फोटो असे काढले घरी आल्यावर आणि मग मी लागली स्वयंपाकाला, कारण उपवास सोडायचा होता. संध्याकाळचे चार वाजले आणि म्हणजे आम्ही आलो तिथनं लवकरच आलो पूजून वगैरे, पण मी दुपारी मग थोडा आराम केला, मग थोडं लुडो वगैरे खेळलो आम्ही आणि पूजा करायला सुरुवात केली मी. तर इथं मला करायचे होते वडे, आलू वडे म्हणजे जेवणाबरोबर. आणि आम आम्ही आज बनवलं होतं मस्तपैकी श्रीखंड आणायला सांगितलं तिच्या पप्पाला आणि पोळी आणि भाजी, साधं जेवण, जास्त काही बनवलं नाही असं हायफाय. तर कसं आहे का उपवास आहे म्हटल्यावर ते संध्याकाळी उपवास सोडायचं म्हटलं, याचे पप्पा नव्हते घरी, मग म्हटलं संध्याकाळी उपवास सोडू. आणि तुमच्याकडे कसा केव्हा उपवास सोडतात आणि कशा पद्धतीने पूजा करतात मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला ना तर एक कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच असे छान छान व्हिडिओ माझे असतात माझ्या चॅनलवरती, तुम्हाला बघायला नक्कीच आवडतील. कॉमेडी शॉर्ट्स वगैरे असतात. आणि ज्याचं कोणाचं चॅनल असेल ना त्यांनी मला एक कमेंट टाका, म्हणजे मी रिटर्न करते सब लगेच. आणि इथं बघा बटाटे वडे करण्यासाठी मी बटाटे अगोदरच उकडून घेतले होते आणि त्यांना ठेचून घेते, चटणी वगैरे फोडणी करून त्याच्यात घातले मी. आणि आता वड्या वड्यांची रेसिपी पण मी टाकलेली आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. बटाटे वड्याची रेसिपी टाकलेली आहे मी, छोटासा असा व्हिडिओ आहे, जास्त काही मोठे नसतात आपले व्हिडिओ, छोटे छोटेच असतात. तर मी काय चेंज करायला पाहिजे व्हिडिओमध्ये ते पण मला नक्की सांगत जावा. तर व्हिडिओ बघा तुम्ही आणि कसा वाटला ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आता पूर्ण झालेली आहे माझी स्वयंपाक पण झाला आहे, अशी भाजी मी बनवली. आता मी बेसन पातळ बेसन करून त्याच्यामधून घेणार आहे वड्यांचे असे गोल गोल हे करून, म्हणजे गोळे बनवून त्याच्यातनं काढून घेणार आहे. आणि मग जेवणाबरोबर खायला खूप छान लागतं. मग तर तळलेले भजे वगैरे खायचं पण आपण डेली तेच करतो, म्हटलं काहीतरी वेगळं करू तर वडेच बनवू म्हटलं आज जेवणाबरोबर उपवास पण आहे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला ना तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडंसं बाहेर बसलो आता, संध्याकाळचा वेळ आहे. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.